साताऱ्यातील करंजखोप गावातील Shardabai Govindrao Pawar junior college of science शाळेला आज ग्रामस्थांनी अक्षरशः टाळं ठोकले. ग्रामस्थांचा आरोप आहे की शिक्षक वेळेवर शाळेत येत नाहीत, काही जण वारंवार अनुपस्थित राहतात, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होत असून त्यांचं भविष्य धोक्यात आलंय. गेल्या अनेक तक्रारींनंतर शिक्षण प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले. यामुळेच संतप्त ग्रामस्थांनी आज शाळेचं गेट बंद करून आंदोलन केले. पालक आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने शाळेसमोर जमले होते. त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आणि प्रशासनाने जबाबदारी निश्चित करावी, अन्यथा आणखी तीव्र आंदोलन घडण्याचा इशारा त्यांनी दिलाय.
एक पाच सहा दिवस शाळेमध्ये प्रार्थना झालेली नाही. प्रार्थनाच होणार नसेल तर मुलांना संस्कार काय घडणार? देशाविषयी त्यांचं प्रेम कसं जागृत राहणार? अतिशय अशी दयनीय अवस्था चाललेली आहे. मुख्याध्यापक, सर्व स्टाफ अजिबात लक्ष नाही. तरी संस्थेनं आणि संस्थेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना वा वेळोवेळी वारंवार तक्रारी करून सुद्धा त्यामध्ये काही फरक पडलेला नाही. शेवटी आज गावातील सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी कुलूप बंद, गेटचं कुलूप बंद केलं आणि आंदोलन केलेलं आहे. आणि यामध्ये गावातील सर्व प्रतिष्ठित विद्यार्थ्यांचे पालक या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहून या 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 घटनेचा सर्वांनी निषेध केलेला आहे. तरी आम्ही सर्वांची विनंती आहे, संस्थाचालक असतील, वरिष्ठ रयत शिक्षण संस्थेचे वरिष्ठ अधिकारी असतील, तरी या सर्वांनी यामध्ये लक्ष घालून या त्या चुकीच्या प्रवृत्तीबद्दल वेळीच आळा घालावा आणि आमच्या मुलांच्या भवितव्याशी खेळू नये, अशीच आम्ही आमच्या सर्व ग्रामस्थांची नम्र विनंती आहे.
आज आम्ही सर्व पालकवर्ग तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक, प्रतिष्ठित गावातील सर्वजण आम्ही शाळेत बरोबर नऊ वाजता इथं आलो. शाळेचं टायमिंग नऊ वाजता आहे. साडेनऊ वाजले तरी इथं तीनच शिक्षक हजर आहेत, बाकीचे शिक्षक उपस्थित नाहीत. तसेच गाव गावच्या वतीने आम्ही जे शाळेला सी सी टी व्ही बसवले होते ते श ते सर्व सी सी टी व्ही कॅमेरे बंद केलेले आहेत. जे थंब मशीन आहे ज्याच्यावर हजेरी बायोमेट्रिक पद्धतीने घेतली जाते ती हजेरी हजेरीचे थंब मशीन बंद ठेवलेलं आहे आणि शाळेची अतिशय दयनीय अवस्था केलेली आहे. शासनाचा लाखो रुपयाचा निधी शाळेच्या शिक्षणासाठी खर्च होतो आणि त्या लाखो रुपयाची हा चोराडा हा शिक्षण विभाग रयत शिक्षण संस्थेचे वरिष्ठ लोकांच्या या गोष्टीसाठी पाठबळ आहे काय, अशी मला आणि आमच्या येथील येथील पालकांना शक्यता वाटते. कारण ज्या ठिकाणी आपण नोकरी करतो त्या ठिकाणी राहण्याचा शासनाचा आदेश आहे, परंतु सर्व शिक्षक हे सातारा या ठिकाणी राहतात. बरं राहू द्या, राहण्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु शाळेचं टायमिंग नऊ वाजता असताना शाळेच्या मुख्याध्यापकांना सत सतीश धुमाळ यांनी फोन केला होता, पिलाजी धुमाळांनी, तर ते म्हणले माझं टायमिंग दहा वाजता आहे. जर गुरुकुल नऊ वाजता चालू होतं, जर शाळेच्या मुख्याध्यापक माझं टायमिंग दहा वाजता सांगतात, तर शाळेचं टायमिंग नक्की एकदा किती वाजता आहे हे एकदा रयतच्या व्यवस्थापन आम्हाला सांगावं आणि हा जे अनगोंदी कारभार इथं चाललेला आहे याची दखल रयत शिक्षण संस्थेने घ्यावी एवढी नम्र विनंती.
या ठिकाणी आज सगळ्या ग्रामस्थांनी आणि पालकांनी इथं निषेध विद्यालयाचा व्यक्त केलेला आहे. एकतर या उत्तर कोरेगावातलं हे नावाजलेलं विद्यालय आहे. पूर्वीपासून अ, कायम गुणक्रमांकात येणारं विद्यालय. एकोणीसशे सत्तावन्न साली स्वतः श आदरणीय तीर्थरूप अण्णांनी इथं येऊन या शाखेची सुरुवात केली. तदनंतर शाळेची बिकट अवस्था इमारतीची झाली होती अलीकडच्या काळात, परंतु आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आईचं नाव द्यायचा प्रस्ताव या गावाने आणि भागाने केला आणि तदनंतर आदरणीय पवार साहेबांनी अतिशय भरीव मदत करून सुमारे दीड कोटीची सुसज्ज इमारत या ठिकाणी उभी राहिली की ही टोटल ही शाळा कम्प्युटर झालेली आहे. सर्व सोयी सुखसोयी आहेत, आरोचं पाणी आहे, सी सी टी व्ही कॅमेरे, सगळ्या गोष्टी ज्या शहर पातळीवर आहेत त्या या ग्रामीण भागात या विद्यार्थ्यांना मिळतात. परंतु या विद्यालयाचा मी माजी रयत सेवक शिक्षक आहे. इथं मी एक अर्धा वर्ष काम केलं आणि या कालखंडात अतिशय चांगलं काम झालं. हे काम मी एकट्याने केलं नसून या सगळ्या लोकांची साथ होती त्यामुळं झालं. परंतु अलीकडच्या काळात या वर्षामध्ये या शाळेमध्ये वेळेत न येणं, गुरुकुलचा तास न होणं ह्या गोष्टी घडतात आणि त्यामुळं याची निकालाची परंपरा कमी येण्याची, घसरण्याची क शक्यता आहे. त्यामुळं ताबडतोब संस्थेने यात लक्ष घालावं आणि या विद्यालयाला न्याय द्यावा अशी एक मी विनंती करतो.
दरम्यान शिक्षण विभागाकडून मात्र अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. करंजखोपमध्ये शिक्षकांची शिस्त बिघडली, शिक्षणाची पातळी घसरली आणि संतापलेल्या ग्रामस्थांनी शाळेलाच ठोकलं टाळं.